नागज मधून अंधाराचा फायदा घेऊन गाडीतून चोरट्यांनी मोबाईल पळविला. नागज, तालुका कवठे महांकाळ येथून जवळच असणाऱ्या शिवकृपा इंडियन पेट्रोल पंपाजवळ प्रदीप सुरेश सरावदे, वय चाळीस, राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, आपली गाडी लावून रात्री झोपलेले असताना अंधाराचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी गाडीची काच खाली घेऊन गाडीमध्ये आत हात घालून पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरट्यांनी प्रदीप यांच्या समोरच चोरला आहे. याबाबतची फिर्याद प्रदीप सुरेश सरावदे यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. पंढरपूर येथील प्रदीप सरावदे हे बेळगाव मिरज मार्गे पंढरपूरकडे जात असताना बुधवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास नागज गावच्या पुढे नॅशनल हायवेलगत शिवकृपा इंडियन पेट्रोल पंपाजवळ झोप येत असल्याने पंपासमोर गाडी लावून दरवाजा बंद करून झोपले होते. प्रदीप हे झोपेत असताना गाडीच्या दरवाजाचा आवाज आल्याने झोपेतून जागे झाले असता एक अज्ञात चोरटा गाडीचे ड्रायव्हर साईडचा दरवाजाची काच उघडून आत हात घालून गाडीत ठेवलेला मोबाईल उचलून घेऊन पळालेला दिसला. त्याचवेळी प्रदीप सरावदे यांनी त्या चोरट्यांचा पाठलाग केला, परंतु दोन चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. तातडीने प्रदीप सरावदे यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क करून सदरची घटना कळविली. तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चोरट्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरटे मिळून आले नाहीत. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.